Udayanraje Bhosale यांची उमेदवारी जाहीर न झाल्यामुळे समर्थक आक्रमक झाल्याचं कळतंय. भाजपच्या दुसऱ्या यादीमध्ये सुद्धा उदयनराजेंचं नाव नाहीये, त्यामुळे उदयनराजेंचे समर्थक आणि मराठा समाजानं एकत्र येऊन साताऱ्यातील शिवतीर्थावर छत्रपती शिवरायांच्या पुतळ्याला अभिवादन केलं आणि जोरदार घोषणाबाजी केलेली आहे. तर भाजपच्या दोन याद्या जाहीर झाल्यात उमेदवारांच्या, त्यामध्ये उदयनराजेंचं नाव नसल्यामुळे हे कार्यकर्ते आक्रमक झालेत आणि याचाच आढावा घेतला आमचे प्रतिनिधी ओंकार कदम यांनी.
लोकसभेच्या निवडणुकीची रणधुमाळी सुरू झाल्यानंतर भाजपनं आतापर्यंत दोन याद्या जाहीर केल्या आहेत, परंतु त्यामध्ये खासदार उदयनराजे यांचं नाव नसल्यामुळं साताऱ्यात उदयनराजेंचे समर्थक आणि एकूण मराठा समाज असेल किंवा इतर समर्थक आहेत हे सुद्धा संतप्त झालेले आहेत. आपल्यासोबत काही समर्थक आहेत, आपण त्यांच्याशी बोलूया.
आज जर म्हणजे लाजीरवाणी गोष्ट आहे की भाजपचे एवढे मोठमोठे कार्यक्रम झालेत, महाराजांच्या वाढदिवसा दिवशी ते चव्हाण नेते आले होते, शिवराज चव्हाण, त्यांनी सुद्धा सांगितलं, म्हणजे जाहीर केल्यासारखं केलं होतं की म्हणजे तिकीट दिलंच पाहिजे. चित्राताई वाघ आल्या होत्या त्यावेळेला हजारोच्या लाखोच्या संख्येने महिला सगळ्या उपस्थित होत्या, सभा झाली त्यावेळेला सुद्धा त्यांनी जाहीर केलं. आणि तुम्ही जर आत्ता डावलताय कशासाठी, म्हणजे दुर्दैव आहे का?
एकूणच उदयनराजेंच्या कार्यकर्त्यांच्या आणि एकूणच सर्व मराठा समाज असेल किंवा इतर समाजाच्या व्यक्तींच्या सुद्धा तीव्र भावना आपल्याला पाहायला मिळत आहेत. उदयनराजेंना तिकीट दिलं नाही तर त्यांनी अपक्ष उभं राहावं अशा पद्धतीच्या सुद्धा काही भावना आपल्याला कार्यकर्त्यांकडून आलेल्या पाहायला मिळत आहेत. Omkar Kadam, Saam TV news, Satara.